भांडूप येथील जो PAP घोटाळा आहे, हे शरद पवारांचे बंधू, त्या परिवाराची सगळ्यात मोठी investment company Shri Prataprao Pawar Neo Star Infra Project Private Limited या कंपनीची ती जमीन आहे. 24 मार्च 2022 रोजी पवार परिवाराचे पार्टनर चोरडिया मित्तल या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि पवार परिवाराने म्हणजेच पवार परिवाराची निओ स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट यांनी न्यू वर्ल्ड लँडमार्क सोबत हे केलेलं आहे एग्रीमेंट डेव्हलपमेंट राईटचा करार.
ठाकरे सरकार आणि BMCने 35,000 PAP प्रकल्पग्रस्तांसाठी दोन बिल्डरना कॉन्ट्रॅक्ट देण्याची प्रक्रिया 2021मध्ये सुरू केली होती. त्यात चोरडिया बिल्डरचे नाव प्रकर्षाने पुढे येत होते. ठाकरे सरकारच्या काळात मुलुंड, भांडूप, प्रभादेवी, जुहू या ठिकाणी बऱ्याच गोष्टींचे कॉन्ट्रॅक्ट या चोरडिया बिल्डरला देण्यात आले होते. यापैकी मुलुंडनंतर आता भांडूपचेही प्रकरण पुढे आले आहे. भाजप नेते Kirit Somaiya यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पवार कुटुंबियांचा विशेष उल्लेख केल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरेंच्या PAP घोटाळ्याचे पवार कनेक्शन त्यांनी या पत्रकार परिषदेत उघड केल्याचंच दिसतंय. Kirit Somaiya नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
PAP घोटाळ्याचा प्रसाद पवार साहेबांनी पण घेतला आहे. शरद पवार परिवाराने 20,000 कोटीचा PAP घोटाळा त्या परिवाराच्या कंपन्या पण सामील झाल्या आहे. भांडूप येथील जो PAP घोटाळा आहे, हे शरद पवारांचे बंधू, त्या परिवाराची सगळ्यात मोठी investment company Shri Prataprao Pawar Neo Star Infra Project Private Limited या कंपनीची ती जमीन आहे. 1903 सदनिका बांधल्या जात आहेत. त्या जागेवर वेगवेगळं आरक्षण होतं, ते हटवण्यात आलं. फ्रंट कंपनी म्हणून न्यू वर्ल्ड LLP या चोरडिया मित्तल यांच्या कंपनीला पुढे ठेवलं. त्या कंपनीशी जॉईंट व्हेंचर करार करण्यात आला.
14 लाख रुपयेचा एक सदनिका 58 लाख मध्ये बीएमसी विकत घेत आहे. सदनिकेचा कन्स्ट्रक्शन खर्च 8 कोटी 75 लाख आहे. 300 स्क्वेअर फीट जागेसाठी पवार परिवाराने जेमतेम लाख रुपये मोजले होते. 1000 कोटीचा निव्वळ नफा, लूट. ठाकरे सरकार आणि मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल चहलनी असे 35,000 सदनिकेचे कॉन्ट्रॅक्ट दिले. 20,000 कोटीची लूट आणि दोनच गटाला ह्या कॉन्ट्रॅक्ट मिळाले. एक शरद पवारांचे पवार परिवाराचे निकटतम मित्र शाहिद बलवा याच्या डीबी ग्रुपला आणि दुसरे पवार परिवाराचे सहकारी मित्र चोरडिया ब्रदर्सला. 20,000 जागांचे कॉन्ट्रॅक्ट चोरडिया ब्रदर्सला, 15,000 तर शाहिद बालवाला. आणि या भांडूपमध्ये जिथे पवार परिवारांची स्कूल पण आहे त्या शाळेची जागा HDIL मधून घेतली आणि HDIL ने पैसा तो कुठून आणला होता तर PMC घोटाळाचा होता. एका बाजूला शाळा आणि दुसऱ्या बाजूला आता प्रकल्पग्रस्तांसाठी सदनिका, त्यांचे बिझनेस व्हेंचरचे चोरडियांना अकोमोडेट करण्यासाठी 125 कोटीची क्रेडिट नोट देण्यात आली, ती त्यांनी बाजारात विकली, इलिगल करन्सी म्हणून विकली. मोदी सरकारने चौकशी सुरू केली. मोदी सरकारचा इन्कम टॅक्स विभागाने नोटीस दिल्या आहेत, GST विभागाने नोटीस दिल्या आहेत. आणि सगळ्यात गमतीदार बाब अशी आहे की हे जे जवळजवळ 1 लाख स्क्वेअर फीट जागा आणि त्यात मिळून आणखीन म्हणजे एकंदर 5 लाख स्क्वेअर फीट बांधकाम होत आहे. 192 कोटी रुपये कन्स्ट्रक्शन कॉस्ट येत आहे. जमीन तर शरद पवार, त्यांचे बंधू, पवार परिवारच सांगू शकणार जमीन 25 कोटीत आली होती की 50 कोटीत आली होती. आणि त्याच्यासमोर महापालिका 1200 कोटी रुपये देत आहे.
हा त्याचा लेटर ऑफ ऍक्सेप्टन्स आहे. महापालिकेने 24 मार्च 2022 रोजी पवार परिवाराचे पार्टनर चोरडिया मित्तल या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि पवार परिवाराने म्हणजेच पवार परिवाराची निओ स्टार इन्फ्रा प्रोजेक्ट यांनी न्यू वर्ल्ड लँडमार्क सोबत हे केलेलं आहे एग्रीमेंट, डेव्हलपमेंट राईटचा करार. आता ही जी निओ स्टार कंपनी आहे 2 जानेवारी 2024 रोजी, तर आज किती तारीख आहे भाऊ?
3 जानेवारी.
3 जानेवारी, म्हणजे कालचं, हे कालचे डॉक्युमेंट आहे. पैसे भरून भारत सरकारचा कंपनी मंत्रालयाकडून घेतली माहिती. 2 जानेवारी 2024 रोजी Neo Star Infra Project Private Limited त्याचे ऑथोराइज शेअर कॅपिटल किती दाखवली आहे? 435 कोटी 1 लाख रुपये. हे 435 कोटी 1 लाख जे दाखवली आहे शेअर कॅपिटल, त्यात 99,990 रुपये श्री प्रताप पवार यांचे आहेत आणि 10 रुपयेचे शेअर त्यांचे पत्नी श्रीमती भारती प्रतापराव पवारांचे. 1 लाख रुपयाची पेडअप कॅपिटल आहे. टोटल शेअर कॅपिटल किती दाखवली? 435 कोटी 1 लाख, पण पेडअप कॅपिटल किती? 1 लाख. आणि ते जे 1 लाख आहे ते पवार परिवारांचे. 19 मार्च 2021 तारीख सगळ्यांनी नोंद घ्यावी. 19 मार्च 2021 रोजी 6% नॉन क्युम्युलेटिव्ह रिडीमेबल प्रेफरन्सेस, म्हणजे 20 वर्षासाठी 6% डिव्हिडंडनी हे पैसे प्रतापराव पवारांच्या कंपनीत कोणी दिले? 435 कोटी रुपये. तारीख 19 मार्च 2021 ते पैसे दिले सायरस पुनावाला यांच्या सीरम इन्स्टिट्यूट, सायरस पुनावाला ना, सायरस पुनावाला सीरम इन्स्टिट्यूट कोविडची जी वॅक्सिन बनवली होती, कोवॅक्सिन, कोविशिल्ड, ते वॅक्सिन 19 मार्च 2021 रोजी. मला काही म्हणायचं नाही, सायरस पुनावाला सीरम इन्स्टिट्यूटने इंडियन वॅक्सिन डेव्हलप केली त्याबद्दल त्याचं कौतुक आपण सगळ्यांनी केलेलं आहे. पण त्यातला जो नफा आहे त्यातला 435 कोटी रुपये 6% हे शरद पवारांच्या परिवारात कंपनीत आला आणि तो पैसा इथे आलाय का PAP मध्ये प्रताप पवारांनी वापरलाय का? या सगळ्यांची चौकशी एकनाथ शिंदेजी यांनी करावी अशी पुन्हा एकदा मी मागणी करतोय. मला कुठलीही शरद पवार किंवा प्रतापराव पवार कोणाकडून काही स्पष्टता नकोय. डॉक्युमेंट बोलताय. 10 लाखाचा फ्लॅट मुलुंडचा 54 लाख मध्ये इक्बाल चहल विकत घेतात. ते पैसे कुणाला देतात? पवार परिवारांचे मित्र चोरडियाच्या कंपनीत जातात. भांडूपचा फ्लॅट 12 लाखाचा फ्लॅट 58 लाखात घेतला जातो. पैसा कोणाकडे जातात? शरद पवार परिवाराचे मित्र चोरडिया ब्रदर्सला, शरद पवारांचे मोठे बंधू प्रताप पवारांच्या कंपनीत. जो प्रभादेवीचा प्रोजेक्ट आहे, एक सदनिका 15 लाख 17 लाखात पडली, 1 कोटी 14 लाखात इक्बाल चहलनी विकत घेतली. मुंबई महापालिका, मुंबईकरांचा पैसा, आणि तो पैसा कोणाकडे गेला? इंडिया बुलकडे, चोरडियाकडे, आणि इंडिया बुलकडून फॉरेनला गेला. तो फॉरेनला लाभार्थी कोण? म्हणून या सगळ्या घोटाळ्याची चौकशी ही करावीच लागणार. धन्यवाद.